आज आपण शाकंभरी देवीचे नवरात्र कधी सुरुवात होत आहे, या नवरात्राचे काय विशेष महत्त्व आहे, तसेच या नवरात्रामध्ये आपण नेमके काय करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON press करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. प्रथम आपण देवीला वंदन करूयात, देवीची प्रार्थना करूयात. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणि नमोस्तुते. 18 जानेवारी 2024 या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र सुरुवात होत आहे आणि ते 25 जानेवारी 2024 या दिवशीपर्यंत असेल. म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी 25 जानेवारीला या नवरात्रीची सांगता होईल. पौष महिन्यातील शुक्ल नवमीला शाकंभरी देवीचे नवरात्र स्थापन केले जाते. इतर देवींच्या नवरात्रांप्रमाणेच या देवीच्या नवरात्राचे विधिविधान असते. बनशंकरी असेही शाकंभरी देवीला म्हणले जाते. बदामी येथे बनशंकरी देवीचे मंदिरही आहे. ही अनेक लोकांची कुलदेवता आहे. यावेळी मोठा रथोत्सव या ठिकाणी केला जातो. तसेच पौर्णिमेला या नवरात्राची समाप्ती होते. प्राचीन काळी दुष्काळ पडल्यानंतर ऋषीमुनींनी देवीची आराधना केली, त्यामुळे पर्जन्यवृष्टी झाली व सर्वप्रथम शाक म्हणजेच पालेभाज्या ह्या उगवल्या. लोकांनी त्या पालेभाज्यांचा नैवेद्य दाखवून प्रसाद म्हणून घेतला व त्यानंतर दुष्काळ संपला अशी आख्यायिका आहे. त्या प्रसंगाची आठवण म्हणून आजही तो कुलधर्म पाळला जातो व शक्य त्या भाज्यांचा नैवेद्य देवीला समर्पण केला जातो. त्यामुळेच या देवीला शाकंभरी देवी असे म्हणले जाते व या देवीच्या नवरात्राची समाप्ती ही पौर्णिमेला होत असते. कर्नाटक राज्यात बागलकोट जिल्ह्यामध्ये बनशंकरी देवीचे मंदिर आहे. तिलक अरण्यामध्ये हे जागृत स्थान असल्यामुळे या देवीला बनशंकरी असे म्हणतात व हे अतिशय प्राचीन मंदिर आहे. शाकंभरी देवीच्या संपूर्ण नवरात्रामध्ये आपण देवीची उपासना आराधना करावी. आपल्याला काही मंत्र स्तोत्र पठण करता येत असतील तर या नवरात्रामध्ये आपण ते पठण करावेत किंवा आपल्याला ते पठण करता येत नसतील तर त्या मंत्रस्तोत्राचे या नवरात्राच्या पर्वकालामध्ये आपण श्रवण करावे. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, तसेच सकाळी व संध्याकाळी श्री सूक्ताचे पठण आपण नित्य नवरात्रामध्ये करावे. आपल्याला श्री सूक्त पठण करता येत असेल तर ते आपण रोज पठण करावे. समजा आपल्याला ते पठण करता येत नसेल तर त्या श्री सूक्ताचे आपण श्रवण करावे. ते श्री सूक्त आपण वर आय बटनमध्ये देत आहोत, आपण ते नित्य श्रवण करावे. कोणतीही देवाची उपासना आराधना आपण किती केली यापेक्षा किती नित्य नियमाने आपण ती केली या गोष्टीला जास्त महत्त्व असते. त्यामुळे आपण नित्य नियमाने भगवतीची आराधना उपासना या नवरात्राच्या पर्वकालामध्ये करावी. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी सप्तशृंगी गडावर या शाकंभरी देवीच्या नवरात्राचे मोठ्या प्रमाणात आयोजन व उत्सवाचे आयोजन करण्यात येते. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, तमिळनाडू या राज्यांमध्ये शाकंभरी देवीचे नवरात्र उत्साहाने साजरे केले जातात. भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप आहे असे केले आहे. हे संपूर्ण शाकंभरी देवीचे नवरात्र आपण आनंदाने, उत्साहाने व भक्तीने व्यतीत करावे. भगवती आपल्या सर्वांच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करो अशी भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.